अरे कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही? मराठ्यांना ओबीसी मधून 50% आत आरक्षण, मराठ्यांना ओबीसी मधून 50% आत आरक्षण, मराठ्यांचा सगळे सोयरा कायदा पारित, मराठ्यांचा सगळे सोयरा कायदा पारित.
अरे लढेंगे जीतेंगे,
हम सब करेंगे.
लढेंगे जीतेंगे,
हम सब करेंगे.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, आणि एक मराठा, कोण म्हणताय देत नाही?
लाख मराठा, लाख मराठा. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे,
हम सब करेंगे. हम सब करेंगे.
सर्व बार्शीकरांना नमस्कार. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांचं 9 दिवस झालं उपोषण सुरू आहे. त्याचबरोबर बार्शीमध्ये सुद्धा आनंदराव काशीद हे यांचं पण 9व्या दिवशी 9 दिवस झाले आज त्यांचं उपोषण सुरू आहे. दोघांची प्रकृती बिघडते आणि खास करून पूर्ण महाराष्ट्राच्या ज्या आशा लागल्या की जरांगे पाटील साहेबांची तब्येत बरी व्हावी त्यासाठी सरकारने कुठेतरी ही समाजाची भावना आणि मागणी ही त्याच्यावर ॲक्शन देणं खूप गरजेचं आहे. आणि समाजाला जे आरक्षण आणि न्याय मिळावं यासाठी पूर्ण समाज आग्रही आहे. त्या गोष्टीसाठी आम्ही उद्या बार्शीसहित सोलापूर जिल्ह्यातील बार्शी शहर आणि तालुका बंदचं आव्हान केलेलं आहे. तर सर्व व्यापारी बांधवांना विनंती असेल की उद्या मराठा समाजाच्या मागण्यांसाठी उद्या एक दिवस आपण आपले व्यवसाय बंद करून बार्शी शहर व तालुक्यातील सर्व ग्रामस्थांना मला सांगायचं की आपण मराठा समाजाच्या मागणीसाठी सहकार्य करावं. आणि उद्याच्या बंदमधून अत्यावश्यक सेवा म्हणजे दवाखाने आणि मेडिकल्स ह्याला वगळण्यात आलेलं आहे. सर्व इतर सर्वांना विनंती राहील की आपण या बंदमध्ये सहकार्य समाजाला सहकार्य करावं. उद्याचं आव्हान.
गरजवंत मराठा समाज वैराग बार्शी शहर व तालुक्याच्या वतीनं उद्या गुरुवार 26 सप्टेंबर रोजी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठिंब्यासाठी वैराग बार्शी शहरासह संपूर्ण तालुका बंद ठेवायचं समाज बांधवांनी आवाहन केलेलं आहे. या बंदमध्ये शाळा, कॉलेज, व्यापारी, उद्योजक, अगदी हातगाडीवाले, चहा टपरी, किराणा दुकान यासह इंडस्ट्रीमधील सर्व उद्योग या सर्वांनी बंदमध्ये सहभागी होण्याचं आवाहन बार्शी तालुक्यातील मराठा बांधवांनी केलेलं आहे. आजपर्यंत या सर्वांच्या पाठीशी
कंटिन्यू का.
या सर्व व्यापारी असतील, उद्योजक असतील, सर्वजणांच्या पाठीशी मराठा समाज सातत्यानं उभा राहिलेला आहे आणि आज मराठा समाज अडचणीत आहे, म्हणून सर्व व्यापारी, उद्योजक मराठा समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतील, उद्याच्या बंदमध्ये सहभागी होतील. आणि खेडेगावातील देखील उद्योजकांनी आम्हाला पूर्वीच येऊन आम्हाला सांगितलं होतं की आम्ही बंदमध्ये सहभागी होऊ, गाव खेड्यातील चहाची टपरी देखील उघडी राहणार नाही, असं देखील त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. तर नक्कीच फक्त अत्यावश्यक सेवा म्हणजे मेडिकल आणि हॉस्पिटल वगळता सर्व शासकीय कार्यालये, बँका सर्वच्या सर्व उद्या बंद राहतील आणि बंदमध्ये सहभागी होतील आणि त्यांनी बंदमध्ये सहभागी व्हावं असं आम्ही या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.